लहान मुलांच्या बाबतीत थोडासा निष्काळजीपणाही किती महागात पडू शकतो याचा प्रत्यय गुरुग्राममधील घटनेवरून आलाय. गुरुग्राममध्ये स्विमिंग पूलमध्ये खेळत असताना एका सहा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मुलगा स्विमिंग पूलमध्ये बुडत असताना लाईफ गार्ड फोनवर बोलण्यात व्यस्त होता. लाईफ गार्डच्या निष्काळजीपणामुळेच ही दुर्दैवी घटना घडल्याचा आरोप मुलाचे पालक आणि सोसायटीवाल्यांनी केलाय. गुरुग्राममधील सेक्टर सदतीस डी मधील सिरीन सोसायटी या उच्चभ्रू इमारतीत ही घटना घडली. सहा वर्षाचा मिवांश लहान मुलासाठी असलेल्या स्विमिंग पूलमध्ये खेळत होता. खेळता खेळता तो मोठ्या स्विमिंग पूलमध्ये गेला. मोठ्या स्विमिंग पूलमध्ये पडताच काही क्षणात त्याचा बुडून मृत्यू झाला. स्विमिंग पूलजवळ तैनात लाईफ गार्ड मात्र फोनवर व्यस्त असल्याने त्याचं मुलाकडे लक्षच गेलं नाही. लाईफ गार्डच्या निष्काळजीपणामुळे सहा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणी गुरुग्राम पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.